सर्वपापविशुद्धात्मा श्रीगुरोः पादसेवनात् देही ब्रह्म भवेत्तस्मात् तत्कृपार्थं वदामि ते. श्री गुरूंच्या चरणांची सेवा केली असता त्या देहधारी जीवाची सर्व पापे धुतली जातात. म्हणजेच त्या श्री गुरुचरणांच्या सेवेने अंतःकरण सर्व पापांपासून शुद्ध होऊन जाते आणि त्यामुळे हा देहधारी जीव ब्रह्मरूपी बनतो. म्हणजेच त्यांचा विशेष शुद्ध असा आत्मा होऊन तो ब्रह्मरूप होतो. असे ज्यामुळे होते ते मी तुला गुरुची कृपा व्हावी म्हणून पूर्णपणे सांगतो. म्हणजे तुझ्यावरही गुरुची कृपा होईल.